करणार करणार वर्गीकरण करणार आहे त्या संदर्भात न्यायमूर्तींचा रिपोर्ट पुढच्या महिन्यात येणार मग आपण ते करणार आहोत आणि म्हणून बंधू भगिनी या ठिकाणी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे काही काळजी करू नका त्यांचा प्रश्न सोडून बंदु भगिनी नो आपण हे लक्षात ठेवा की या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून माँद जी आश्वासनं आम्ही देतो ती आश्वासनं आम्ही पूर्ण करणार तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी पूर्ण बहुमत आपल्याला विधानसभेमध्ये मिळालं आहे माझी तुम्हाला हा वर्गीकरण करणार आहे अंतिम तपास आहे माझी प्रश्न बरोबर प्रश्न आहे त्या संदर्भात रिपोर्ट देणार का बंधू भगिनी आपण हे लक्षात ठेवा की कि या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून जी आश्वासन आम्ही देतो ती आश्वासन आम्ही पूर्ण करणारी लोक तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी पूर्ण बहुमत आपल्याला विधानसभेमध्ये मिळालं देशाच्या इतिहासामध्ये सर्वाधिक आमदार हे आपले कशाच हा वर्गीकरण करणार आहे अंतिम टप्प्यात आहे काळजी दे त्यांचा प्रश्न बरोबर आहे राहू दे प्रश्न बरोबर आहे त्याचा बाबाजी करणार करणार वर्गीकरण करणार आहे त्या संदर्भात न्यायमूर्तींचा रिपोर्ट पुढच्या महिन्यात येणार आहे मग आपण ते करणार आहोत आणि म्हणून